करायचं काय? अरे या हर्डीकरचं करायचं काय? अरे त्या पुण्याचा अपमान करणारा मोदींचा, अरे पुण्याचा अपमान करणारा मोदींचा, अरे पुण्याचा अपमान.
अरे बीजेपी हमसे डरती है, भाजपा हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, मोदी हमसे डरता है, पुलिस को आगे करता है, मोदी हमसे डरता है, पुलिस को आगे करता है, मोदी सरकार, मोदी सरकार.
पुण्यातील सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट या मेट्रो स्थानकाचं, या मेट्रोचा हा जो मार्ग आहे या मार्गाचं पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते लोकार्पण होणार होतं. मात्र पुण्यातल्या मुसळधार पावसामुळे हा कार्यक्रम पोस्टपोन करण्यात आला. मोदींचा दौरा जो होता तो रद्द करण्यात आला आणि त्यामुळे आता लोकार्पण जे आहे ते रखडलेलं आहे. आणि ही पुणेकरांची मेट्रो आहे, पुण्याच्या पैशातून उभी झालेली आहे, त्यामुळे पुणेकरांसाठी ती त्वरित चालू करावी या मागणीसाठी महाविकास आघाडीतर्फे आज स्वतःहून या मेट्रो स्थानकाचं लोकार्पण केलं जात आहे. आपण बघतोय या ठिकाणी खूप गोंधळ सुरू आहे. महाविकास आघाडीचे सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेत, पदाधिकारी आहेत, पोलीस प्रशासन सुद्धा दाखल झालंय. आम्ही काहीही झालं तरी आजच या मेट्रो स्थानकाचं उद्घाटन करणार आहोत अशी भूमिका यांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे पोलीस प्रशासन सुद्धा आता कुठेतरी सज्ज होऊन लगेचच्या लगेच असं अशा प्रकारचं कुठलंही उद्घाटन करू नये किंवा लोकार्पण करू नये अशी भूमिका व्यक्त करताना पाहायला मिळतात. कारण पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये पंतप्रधानांच्या हस्ते व्हर्च्युअली ही सगळी विकास कामं ज्यांची पोस्टपोन झाली, लोकार्पण आणि भूमिपूजन हे सगळं होणार आहे पुढच्या दोन तीन दिवसांमुळे मध्येच. त्यामुळे तोपर्यंत अशा प्रकारे कुठलीही भूमिका महाविकास आघाडीने घेऊ नये यासाठी पोलिसांकडून प्रयत्न केले जातात. माझ्याबरोबर या ठिकाणी आमदार रवींद्र धंगेकर आहेत, त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत आपण. रवी भाऊ, काय सांगाल तुम्ही, हा पंतप्रधानांचा दौरा रद्द झाल्यानंतर तुम्ही तात्काळ यावरती बाईट दिलेला होता, प्रतिक्रिया मांडली होती आणि लोकांसाठीची रेल्वे असून सुद्धा, मेट्रो असून सुद्धा अजूनही लोकांसाठी ती चालू केली जात नाही, केवळ उद्घाटनासाठी लोकार्पणासाठी सगळं रखडलं.
केवळ स्वतःची काहीतरी करतात असं दाखवण्याचा केविलवाणी प्रयत्न आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून टप्प्याटप्प्याची उद्घाटन होताना आपल्याला दिसत आहेत. एका टप्प्याच्या उद्घाटनाला पंतप्रधान येतात, म्हणजे आता पंतप्रधानांनी कुठली उद्घाटन करायची ही आचारसंहिता या देशामध्ये तयार करावी लागेल. आणि जर टप्प्याटप्प्यात जर पंतप्रधान येऊन करोडो रुपये खर्च हा जनतेच्या तिथून वाया जाणार असेल तर पंतप्रधानांनी याची दखल घेतली पाहिजे. आणि दोन दिवसांनी काय त्यांना बटनच दाबायचं, आज बटन दाबलं तर फरक पडणार काय? कालच त्यांनी खरं चालू करावं होती. आमचं हे म्हणणं की आज चालू करावे.
काल आपण पाहिलं की एस पी कॉलेजमध्ये जी त्यांची सभा होणार होती त्या ठिकाणी सगळं नियोजन केलेलं असताना ते रखडलं, गणेश कला क्रीडाचं रखडलं, खूप जास्त पैसा या सगळ्यामध्ये लागला होता आणि तो सुद्धा आता सगळा व्यस्त झालेला.
मी काय म्हणतो, हे करायची गरजच नाहीये, कारण मेट्रोचं टप्प्याचं उद्घाटन होतं, त्यामुळे हा निवडणुका डोळ्यासमोर केलेला हा केविलवाणा प्रयत्न होता त्यांचा.
नक्कीच आपण बघतोय की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सगळे प्रयत्न केले जात आहेत. अशा प्रकारचं मत जे आहे ते व्यक्त करताना रवींद्र धंगेकर इथले स्थानिक आमदार जे आहेत ते दिसून येत आहेत. आपण बघतोय त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे सगळेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत जे या ठिकाणी पोलिसांसमोर ठाण मांडून बसलेले आहेत. ठिय्या आंदोलनाचा भूमिका आता या सगळ्यांनी घेतलेली दिसून येते. जोपर्यंत आम्हाला या मेट्रो स्थानकाचं लोकार्पण केलं जाणार नाही, हा भुयारी मार्ग जो आहे मेट्रोचा हा लोकांच्या सेवेत चालू केला जाणार नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, अशा प्रकारची भूमिका हे सगळेजण घेताना आपल्याला दिसून येत आहेत. आणि पोलीस प्रशासनाकडून मात्र दोन दिवसातच पंतप्रधानांच्या हस्ते व्हर्च्युअली हे सगळं लोकार्पण होणार असल्यामुळे आता महाविकास आघाडीने अशा प्रकारचा गोंधळ घालू नये किंवा लोकार्पण करण्याचा आग्रह धरू नये अशा प्रकारची भूमिका या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडून घेत असलेलं आपल्याला दिसून येत आहे.
या ठिकाणी हा पुणेकरांचा अवमान आहे.
अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बघता काय?
narendramodi च्या खिशात हा पैसा नाहीये, हा पुण्याच्या टॅक्स मधला पैसा आहे. narendramodi ची सभा चिखलात होऊ शकत नाही या कारणास्तव कालचं उद्घाटन रद्द करण्यात आलेलं आहे आणि म्हणून काल आम्ही इशारा दिला होता.
अरे पुण्याची मेट्रो, पुण्याची मेट्रो, पुण्याची मेट्रो.
आजही आम्ही आंदोलन संपल्यानंतर आपण जायचा प्रयत्न करणार आहोत.
साहेबांनी असं सांगितलं, एकोणतीस तारखेला कुणी येऊ न येऊ, एकोणतीस तारखेला पुण्याला मेट्रो मिळणार. जर नाही मिळाली तर त्या दिवशी याच्यापेक्षा जास्त उग्र आंदोलन उभं करण्यात येईल.
समाधानी नाही, पण या ठिकाणी पुणेकरांच्या भल्यासाठी, पुणेकरांच्या हितासाठी एकीकडे पुणे मेट्रोला रद्द घ्यावं लागलंय आणि काही करून पुणे मेट्रो दिली त्या ठिकाणी ऑनलाईन जरी उपलब्ध होणार नसेल तरी पुण्याची मेट्रो एकोणतीस तारखेला चालू होईल अशा प्रकारचा त्यांनी ऑनलाईन सगळ्यांच्या समोर शब्द दिला.
तो व्हिडिओ लिंकद्वारे होणार आहे, द्वारे होणार आहे आणि त्यामुळे लगेचच
त्याच्यामुळं पुणे पोलिसांचा या ठिकाणी सन्मान राखत आम्ही या ठिकाणी आंदोलन थांबवतो.
वेळ तुम्हाला थोड्याच वेळात कळवण्यात येईल. काल आम्ही काल आम्ही त्यासंबंधी प्रेस नोट दिलेली आहे की एकोणतीस तारखेला मेट्रो सुरू होणार आहे. डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट आणि स्वारगेट ते डिस्ट्रिक्ट कोर्ट या दोन्ही मार्गावर जे आहे मेट्रो सुरू होणार आहे आणि प्रवासी लगेचच उद्घाटन झाल्यानंतर लगेचच प्रवास करू शकणार आहे. त्याचबरोबर स्वारगेट ते कात्रज हा जो मार्ग आहे त्याचं भूमिपूजन देखील होणार आहे. ते माननीय पंतप्रधान जे व्हिडिओ लिंकद्वारे करणार आहे. त्याच्यामुळे एकोणतीस तारखेला शंभर टक्के पुणेकर डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट असा प्रवास करू शकतील.
आज काय कारण आंदोलन मग हे तुम्ही त्यांना अगोदर का समजून सांगितलं नाही?
हे बघा, त्या संबंधी आम्ही काल प्रेस नोट दिली होती. आज आमच्या सर्व सोशल मीडिया आणि वेबसाईटवर त्या दिवशी त्याविषयी अपडेट पण देखील करण्यात आलेला आहे.
कालच्या कार्यक्रमाचा खर्च किती आहे साहेब?
हे बघा, ते जे आहे आमचं प्रोक्युरमेंट डिपार्टमेंट बघतं, त्याचं असेसमेंट चाललेली आहे.
मेट्रो सर्वसामान्य पुणेकर कधी प्रवास करू शकतो?
साधारण अंदाजे काय खर्च झाला?
मी तुम्हाला म्हटलं की उद्घाटन झालं की त्याच्यानंतर लगेचच जे आहे प्रवासी प्रवास करू शकतो.
साधारण अंदाजे अंदाजे खर्च किती झाला?
तुम्ही प्रमुख आहात, तुम्हाला माहिती हवं किती खर्च झाला.
त्याचं आमचं प्रोक्युर ते प्रोक्युरमेंट डिपार्टमेंट आमचं करत आहे, ते असेस करत आहे. ऐन वेळेला काही जागा वगैरे बदल झाल्या होत्या, सर्वांची कॉस्ट असेस करणं चाललेलं आहे.
असं म्हटलं जातं की मोठा खर्च वाया गेला, तर काय सांगाल?
नाही बघा, आता असं असतं, काही डिझास्टर आहे, आपण पाऊस पडला आहे, नॅशनल डिझास्टर होतं, ऑरेंज अलर्ट होता, शासनाने देखील हे केलं होतं, त्याच्यामुळे प्रवाशांना त्यांना जे सभेला येणार आहेत त्यांना त्रास होऊ नये त्यामुळे ती सभा आपण कॅन्सल करण्यात आलेलं, उद्घाटन करण्यात करण्यात आहे. पण लवकरच एकोणतीस तारखेला सुरू होत आहे. धन्यवाद.
माझ्या बरोबर शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत. दादा, काय सांगाल, इतकं मोठं आंदोलन तुम्ही आज केलं तरी सुद्धा आत मात्र अजूनही जाऊ दिलेलं नाही.
नाही, मुळातच सांगितलं नाही, भारतीय जनता पार्टीची हुकुमशाह पार्टी आहे आणि हुकुमशाह पार्टीचा आता पुन्हा एकदा प्रत्यय आलेला आहे. ज्या पद्धतीने पुणेकरांचे लाखो रुपये खर्च केले जातात आणि पुणेकरांना वेठीस धरलं जातं, त्याचं हे पुन्हा एकदा नवीन उदाहरण. ज्या पुणे शहर पुणे शहराचे सर्व रस्ते पाण्याखाली गेलेत, नदीला पूर येतात, तेव्हा पुणे शहराचे शंभर अभियंते कधीही रस्त्यावरती उतरत नाहीत. पण काल narendramodi साहेब येणार होते, त्यामुळे एस पी कॉलेज सारख्या ठिकाणी पुणे शहराचे शंभर अभियंते हे ग्राउंड साफ करायला ठेवले होते की काय? म्हणजे अभियंते आहेत का हे वेडबिगार आहेत हेच कुणा हेच हेच कोणाला कळत नाहीये. तर आमचं म्हणणं असं आहे की ज्या पद्धतीनं ही भारतीय जनता पार्टी सरकार चालवत असं पुणेकरांवरती त्यांनी लक्ष द्यावं. जे पुण्याचे रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत, पुण्याच्या जनतेला पुराचा वेळोवेळी धोका असतो, तिकडे जरी शंभर अभियंत्यांनी काम केलं असतं तर आज खऱ्या अर्थानं पुणेकरांनी त्यांना दुवा दिली असती. पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीला शिवसेना आणि पुणेकर नागरिक ही जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीयेत.
प्रत्येक टप्प्यासाठी पंतप्रधान स्वतः या ठिकाणी येत आहेत, काय वाटतं?
हेच पुणेकरांचं म्हणणं आहे. तुम्ही एका चौका चौकाच्या स्टेशनच्या उद्घाटनाला येणार आहात का? एक तर तुम्ही एका टप्प्याचं उद्घाटन करता, त्यातली मधली स्टेशन डेव्हलप झालेलीच नसतात, ते त्या ठिकाणी मेट्रो थांबतच नाही, तरी तुम्ही त्या टप्प्यावरचं उद्घाटन करायला काय येता सारखं सारखं आणि पुणेकरांना वेठीस का धरता? याच ठिकाणी पंतप्रधान मोदींनी येऊन उद्घाटन या मेट्रोचं केलं होतं. आता याच ठिकाणावरनं फक्त स्वारगेट दीड किलोमीटर याचं उद्घाटन करायला तुम्ही येताय. मग पुण्यातल्या खड्ड्याला घाबरले का? पुण्याच्या पावसाला घाबरले का? पुण्याच्या गर्दीला घाबरले का? मग तुमच्यासाठी एवढं डांबरीकरण केलं, रेड कार्पेट टाकले, मग फक्त पुण्याचा पाऊस फार मोठा आहे म्हणून घाबरले का? हवामान खातं हातात बेजबाबदार, गृह खात्याचं बेजबाबदार. पाऊस आला का घाबरणे आहेत का? हा पुणेकर एवढा पाऊस रोज झेलतोय, चार महिने सहन करतोय, दिवाळीपर्यंत सहन करतोय. मग तुम्ही एवढ्या लाल गालीच्यावरती असाल तर तिथं बसून उद्घाटन का नाही केलं? पुणेकरांची मेट्रो तयार आहे, त्यांच्या पैशांचा वापर झालाय, मग ती सेवा पुणेकरांना लगेच त्वरित का मिळत नाही? मग काल उद्घाटन झालं नाही, तुम्हाला वेळ नव्हता, केंद्रीय मंत्री पुण्यात होते, तुमचे अनेक मिरवणारे खासदार पुण्यात होते, आमदार होते, त्यांच्या हस्ते घ्यायचं होतं. तुम्ही दिल्लीत बसून फीत कापायची होती, जशी आता एकोणतीस तारखेला कापणार आहात का? तर ज्यावेळी आम्ही काल उद्घाटन जाहीर केलं की आम्ही करणार, त्यावेळी तुम्ही ऑनलाईन उद्घाटन करू आणि एकोणतीस तारखेला करू असं जाहीर केलं, पण आम्ही थांबलो नाही. पुणेकरांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे म्हणून या ठिकाणी आलो. मग तुम्ही येणार म्हणून फक्त त्याच रस्त्यावरचे म्हणजे स्वारगेट ते एस पी कॉलेज या रस्त्यावर तुम्ही तुमची गाडी धावणार म्हणून तेवढेच खड्डे बुजवले. पुणेकर पुण्याच्या प्रत्येक रस्त्यावर फिरतोय, मग प्रत्येक रस्त्यावरचा खड्डा बुजला का गेला नाही? मग पुण्याच्या पैशांचा कररूपी पैसे भरलेल्या पुणेकरांचा अपव्यय होतोय हे आम्ही जाहीरपणे बोलणार. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी, तुमच्या मणक्या मणकाने तुमची कंबर वाचवण्यासाठी तुम्ही खड्डे बुजवताय. मग पुणेकरांच्या पैशातनं पुणेकरांचे कंबर आणि मणके का वाचत नाहीत?
हे कदापि पुणेकर आणि आम्ही शिवसेना सहन करणार नाही, महाविकास आघाडी सहन करणार नाही. म्हणून आम्ही ठिय्या मांडून बसलो. आता पोलिसांनी आणि मेट्रो प्रशासनाने ज्यावेळी शब्द दिला की एकोणतीस तारखेला सुनामी आली, पाऊस आला, वादळ आलं, मोठे मोठे खड्डे पडले तरी ही मेट्रो सुरू होईल असं आश्वासन दिलं, म्हणून आम्ही दोन दिवसाकरता हे आंदोलन स्थगित केलं.
आपण बघतोय की या ठिकाणी महाविकास आघाडीचे हे सगळे नेते आहेत जे ठिय्या मांडून बराच वेळ बसलेले होते. आपण आताही पाहिलं तर या ठिकाणी थोडंसं तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. पोलीस प्रशासन खूप मोठ्या पद्धतीने या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आला होता. मेट्रो स्थानकाची जी दारं आहेत ती दारं मात्र बंद करून घेण्यात आली होती. आताही आपण पाहिलं तर पोलीस बंदोबस्त खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी तैनात करण्यात आला. त्याचबरोबर काल जो कार्यक्रम पंतप्रधानांचा होणार होता त्यासाठीची केलेली सजावट सुद्धा या ठिकाणी जशीची तशीच असल्याची पाहायला मिळते. त्यामुळे काहीही झालं तरी आता एकोणतीस तारखेचं जे काही आश्वासन मेट्रो प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेलं आहे की एकोणतीस तारखेला व्हर्च्युअली हा सगळा कार्यक्रम पूर्ण होणार आहे आणि या कार्यक्रमानंतर पंतप्रधानांच्या हस्तेच व्हर्च्युअली उद्घाटन होईल, लोकार्पण होईल आणि त्यानंतर पुणेकरांच्या सेवेत ही पुण्याची मेट्रो, पहिली भुयारी मेट्रो ही पुणेकरांच्या सेवेत येईल असं आश्वासन प्रशासनातर्फे देण्यात आलंय. त्यामुळे आता महाविकास आघाडीचे हे सगळे कार्यकर्ते जे होते, जे ठिय्या आंदोलन करत होते, ते आता या आंदोलनावरून मागे हटल्याचं पाहायला मिळतंय. आणि जर एकोणतीस तारखेपर्यंत हे व्हर्च्युअली असं जे काही उद्घाटन होणार आहे, लोकार्पण होणार आहे, ते जर झालं नाही तर मात्र यापेक्षा खूप मोठं आंदोलन आम्ही उभारू अशा प्रकारचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. मात्र अजूनही व्हर्च्युअली हे जे काही कार्यक्रम होणार आहे तो नेमका किती वाजता होणार आहे, कसा होणार आहे या बाबतीतलं काहीच माहिती समोर आलेली नाहीये. हा कार्यक्रम नेमका कसा पार पडतो आणि खरंच एकोणतीस तारखेपासून पुणेकरांच्या सेवेमध्ये ही भुयारी मेट्रो येते का याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.